trimbakeshwar मध्ये पालखी आली, तुम्ही बघू शकता. निवृत्तीनाथ महाराज. बघा ही गर्दी, खूप गर्दी झालेली आहे. गर्दीच गर्दी. पुढे पालखी आलेली आहे. ट्रॅफिक जाम झाले, एवढी गर्दी झाली इथे, कारण की पालखी उतरली आहे. आणि तुम्ही बघू शकता तळेगाव मध्ये, हे बघा तळेगाव मध्ये पालखी चालली आहे. निवृत्ती महाराजांकडनं जाऊन आली, त्र्यंबकला जाऊन आलेली आहे आणि आता चालली आहे. म्हणजे ज्या गावी आली त्या गावी चालली. हे बघा पोलीस पण आहे. त्या साईडला सगळे वारकरी टाळकरी बसलेले आहेत. हे बघा पंचायती आखाडा, पंचायती महानिर्वाणी आखाडा प्रयाग तीर्थ. हे बघा इकडे पोलीस. बघा अतिशय प्रमाणात गर्दी झालेली आहे. पुढे सुद्धा ट्रॅफिक जाम झालेली आहे. इथून तिथून ट्रॅफिक जाम झालेलं आहे. हे बघा, हे बघा मागे पण खूप ट्रॅफिक जाम झाले, खूप ट्रॅफिक जाम झाले. आणि बसमध्ये अजून हे बघा इथे खूप ट्रॅफिक जाम झाली आहे. कसं आता इथे निघणार आहे गाडी. इथून तळ्यापासून सहा सहा रुपये तिकीट आहे, म्हणजे सहा रुपये भाडं आहे. श्री निवृत्ती महाराज पायी पालखी सोहळा होता ना, त्यामुळे एवढी गर्दी जाम झाली. बघा इथे याने मध्येच गाडी लावली, याने मध्ये गाडी लावली नसतं ट्रॅफिक निघून गेला असताना. बघा हे बाबा, बाबा नाही जाणार, अवघड आहे यार. बघा त्या बाबांनी गर्दीत वर्दी केली. तिथं ट्रॅफिक हवालदार आहे. बघा हे बाबा मध्येच घुसले, टांग मारून निघून पण गेले. बारक्या गाड्यांचं बरोबर असतं. हे बघा एकदम अतिशय बघण्यासारखं आहे बघा. आपले आपला शेतकरी ब्रँड आहे, प्रत्येक शेतकऱ्याजवळ तुम्हाला दिसेल विठू माऊली. खूप छान परंपरा आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच ही परंपरा बघायला भेटते. हे खूप खूपच कमी लोकांना माहित असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा अशा खूप म्हणजे खूप, आता मला बोलता नाही येणार कारण आवाज येतो नाही येतो, पण अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आपल्या महाराष्ट्रातच होऊ शकतात. हे बघा किती ट्रॅफिक जाम झाले, किती म्हणजे किती. त्या तिकडे तर खूप गर्दी झाली आहे. हे बघा ते तळ आहे तिकडे, ते तळेगाव आहे. म्हणजे फेरीला जाताना इथूनच जावं लागतं, इथं स्नान करावं लागतं आणि इथून स्नान केल्यानंतर इकडे पाठीमागे रस्ता आहे, तिकडे जावं लागतं. यात्रा नाहीये, हे पायी दिंडी सोहळा होता ना, त्याच्यामुळे एवढी गर्दी झाली. हे बघा कशी मुलं बसून चालली मस्त. बघा किती ट्रॅफिक जाम झाले, कधी निघेल हे ट्रॅफिक, कधी जाऊ आम्ही. हे बघा बस मध्ये पण फार गर्दी झाली.
निघाली आमची बस आता. आताशी आमची बस निघाली. हे बघा. बापरे, कधी निघू आम्ही? एवढं ट्रॅफिक जाम झालंय. हे भगवान, दोन दोन लाईनी लागले, एक तिकडं एक इकडं. अरे यार, ही बसवाल्यांनी इकडनं घ्यायची ना, बस निघून गेली असती ना. कसला माणूस आहे, फोनवर बोलतोय, आता गाडी खाली गेला असा पागल साला. बघा ही ट्रॅफिक जाम, जाम ट्रॅफिक झाली. कधी निघू? जाम झाले.
त्या साईडला पण आहे सगळी गर्दीच गर्दी झाली. बघा इथं कसं होणार. बघा त्यांचे पाण्याचे टँकर किती मोठे मोठे त्यांनी भरलेले. बघा बघा इकडे किती गर्दी आहे. कारण की हे दरवर्षीच असतं trimbakeshwarला. अजून तर हे नाही लागलं, अजून श्रावण महिना पण नाही लागला. श्रावण महिन्यात पण फार गर्दी होती. लोक पण आहे ना, एक साईडने चालते नाही ना, एक साईड गेले तर जागा होऊन जाते प्रत्येकाला. आता त्यां ते जर त्या साईडने आले असते ना तर एवढी गर्दी झाली नसती. त्या साईडने यायला पाहिजे होतं. विश्वगुरु आनंदवारी, आनंदवारी मस्त नाव आहे ना. श्री क्षेत्र trimbakeshwar ते श्री क्षेत्र पंढरपूर, म्हणजे हे पंढरपूरला चालले. इकडे कुठे गेला? काय त्यामुळे नसेल बघितलं.
गाडीमध्येच माझे काकू भेटले आम्हाला. माझे काकू गेले कारण की ते trimbakeshwar ते पंढरपूर यात्रा गेली, म्हणजे trimbakeshwar ते अं, पंढरपूर पायी पालखी सोहळा. हम्म. बघा हे ट्रॅफिक, बापरे किती ट्रॅफिक जाम झालं. बघा हे. बापरे. ती बस बघा कशी आडवी झाली, बघा कशी आडवी गेली ती बस, म्हणून आहे ना ट्रॅफिक जाम झालंय इथे. इथे ट्रॅफिक जाम झाल्यामुळे ना बापरे बघा हे. कधी होणार मोकळं, कधी जाणार ते? बापरे किती मोठं ट्रॅफिक लागलंय हे. हे देवा, कधी निघणार हे लोक? खूपच लांबपर्यंत आहे ट्रॅफिक. बापरे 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 बापरे, खूपच लांब आहे ट्रॅफिक. संपला, संपला, फिनिश फिनिश.